चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 सुरू न झाल्यास गावकऱ्यांचा रेल रोकोचा गर्भित इशारा. माननीय उपजिल्हाधिकारी डॉक्टर अंजली शर्मा यांनी रेल्वे प्रशासनाला धारेवर धरलं. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 रेल्वे प्रशासनानं अनिश्चित कालावधीसाठी बंद ठेवल्यानं प्रवासी, गावकरी, व्यावसायिक, शाळकरी विद्यार्थी, नोकरदार वर्ग, दवाखाना, रुग्णवाहिका यांच्यासाठी डोईजड झालाय. त्याच अनुषंगानं चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच श्री राहुल वसावे तसेच व्यापारी, गावकरी यांनी वेळोवेळी जिल्हा प्रशासन, रेल्वे प्रशासन यांना पत्रव्यवहार केले, परंतु रेल्वे प्रशासकीय यंत्रणा नागरिकांच्या समस्येकडे कानाडोळा करते. त्याच संदर्भात दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी मॅडम यांना चिंचपाडा ग्रामस्थ, व्यापारी यांनी प्रत्यक्ष भेटून निवेदन दिलं. त्या निवेदनात नमूद केलंय की दिनांक 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत रेल्वे गेट क्रमांक 74 नियमित चालू केला नाही तर चिंचपाडा ग्रामस्थांच्या वतीनं रेल रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन दिलंय. त्या अनुषंगानं आज दिनांक 6/11 नोव्हेंबर 2025 रोजी प्रांताधिकारी मॅडम अंजली शर्मा यांनी चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक 74 भेट देऊन प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. दिनांक 11 सप्टेंबर 2025 ते 25 सप्टेंबर 2025 पर्यंत काय काम केलं याची माहिती तारखेप्रमाणे पाहिजे. तसेच दिनांक 26 सप्टेंबर 2025 ते 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत काय काय काम केलं व पुढे काय काय काम करणार त्याचं संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात पाहिजे असं प्रांताधिकारी मॅडम यांनी सांगितलं. अशी मागणी त्यांनी रेल्वे प्रशासनाचे अधिकारी ADEN Nandurbar Meena साहेब तसेच सेक्शन इंजिनियर नवापूर यांना सांगितले. यावेळी प्रांताधिकारी डॉक्टर अंजली शर्मा मॅडम यांनी रेल्वे प्रशासनानं समाधानकारक उत्तर दिले नाहीत तर रेल्वे अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येतील याची नोंद घ्यावी असं ठणकावून सांगितलं. यावेळी प्रांत मॅडम यांनी गावकरी व व्यापारी यांची बाजू मांडल्यानं समाधान व्यक्त केलं. यावेळी चिंचपाडा गावाचे लोकनियुक्त सरपंच राहुल रमेश वसावे, ग्रामपंचायत सदस्य राजू गोमा वसावे, धीरसिंग गावित, जितेंद्र वसावे, ग्रामस्थ व व्यापारी बंधू मनीष अग्रवाल, शिरीष जैन, संतोष शर्मा, पप्पू जयस्वाल, लकी जयस्वाल, गोरा बारडोलिया, शायर तेली, नारायण अग्रवाल, गावाचे कारभारी राजू वसावे, केलपाडा सरपंच विपुल वळवी, वडखुट माजी सरपंच यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपने जब कलेक्टर के सामने प्रॉमिस किया है कि हो जाएगा, तब भी आपने खत्म नहीं किया है, तो मैं पब्लिक न्यूसेंस का एक नोटिस निकाल रही हूँ and do not take this notice very lightly. अगर इस नोटिस का जवाब ठीक से नहीं आया तो FIR होगी.
मैडम, ये लोग 74 पर गेट बना, ओवर ब्रिज बना, 74 पर मिसगाइड किया है इन्होंने.
ठीक है, ठीक है, कल एकदा कलेक्टर मैडम जरी आ रहे होते, हाँ, मुझे पता है, कल मैं आ गई थी उससे पहले.
मॅडम.
कलेक्टर मैम अगर आते हैं तो उनको बताइएगा.
मॅडम, आता पोरांची थिंकिंग काय झाली मॅडम, पाय जातात पोरे, पोरे सांगतात.
तर नमस्कार, मी चिंचपाडा लोकनियुक्त सरपंच तथा ग्रामस्थ आणि व्यापारी. आज दिनांक 4/11/2025 रोजी मान्य जिल्हाधिकारी तसेच प्रांताधिकारी मॅडम यांना चिंचपाडा ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन देण्यात आले की रेल्वे गेट क्रमांक 74 हा काही मागील 20 ते 25 दिवसापासून दुरुस्ती कामासाठी बंद करण्यात आला आहे. तो रेल्वे गेट 9/11/2025 पर्यंत जर दुरुस्ती काम करून पूर्ण सुरळीत
न झाल्यास.
दुरुस्ती काम करून सुरळीत नियमितप्रमाणे न झाल्यास चिंचपाडा ग्रामस्थांच्या वतीने 10/11/2025 रोजी रेल रोको आंदोलन करण्यात येईल. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, चिंचपाडा, नवापूर.